मित्रांनो, बरेलीमध्ये पोलिसांनी मोठ्या प्रयत्नानंतर एका सिरियल किलरला अटक केली आहे. पोलिसांनी माहिती दिलेल्या माहितीनुसार सिरियल किलरने अनेक मोठे खुलासे केले आहेत. सिरियल किलरला लहानपणापासूनच महिलांचा तिरस्कार होता. लग्नानंतर बायकोनं त्याला सोडून दिलं आणि त्याचा द्वेष आणखीनच वाढला. या कारणावरून त्याने अनेक महिलांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली. सिरियल किलरला महिलांबद्दल इतकी घृणा आहे की प्रत्येक महिलेला मारल्यानंतर तो तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत थांबायचा. त्यानंतर तो तिचीच साडी घेऊन तिच्या गळ्यात फास बांधायचा. महिलांबद्दल द्वेषाचं बीज केवळ सिरियल किलरच्या आत असंच वाढत नाही, तर त्यामागे एक मोठी कथा आहे. पोलिसांनी त्याची कसोशीनं चौकशी केली. सिरियल किलरने गुन्ह्याची कबुली दिली. मात्र या पॅटर्नमध्ये एकूण 10 खून झाले असून त्यापैकी 6 हत्यांची सिरियल किलरनी कबुली दिली. नवाबगंज पोलीस स्टेशन हद्दीतील बकरगंज गावातील रहिवाशी कुलदीप अशी या सिरियल किलरची ओळख पटली आहे. कुलदीपने पोलिसांसमोर खुलासा केला आहे की तो लहान असताना आई जिवंत असतानाही त्याच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं. कुलदीपनं पोलीस चौकशीत पुढे असं सांगितलं की त्याचे वडील त्याच्या सावत्र आईच्या सांगण्यावरून दररोज आईला मारहाण करायचे. तो लहानपणापासून आपल्या आईला रडताना पाहतोय. आता कुलदीपची आई नाही. त्याचबरोबर एक गोष्ट अशीही समोर आली आहे की कुलदीपचंही लग्न झालं होतं. लग्नानंतर पत्नीनेही त्याचा छळ करून शेवटी त्याला सोडून दिलं. त्यामुळं कुलदीपही चांगला दुखावला गेला. या दोन घटनांमुळे कुलदीपच्या मनामध्ये महिलांबद्दल चांगलाच द्वेष भरला होता आणि पुढे तो द्वेष इतक्या टोकाला गेला की त्याने महिलांना लक्ष्य करायला सुरुवात केली. कुलदीप आजूबाजूच्या गावात फिरायचा आणि शेतात एकट्या काम करणाऱ्या महिलांशी शिकार तो करायचा. त्याने बहुतांश खून ऊसाच्या शेतात केले आहेत. चौकशीत कुलदीपनं कबुली दिली आहे की ऊसाच्या शेतात 8 ते 10 फूट एखादा मृतदेह पडलेला असेल आणि कोणी तिथून गेलं तर कोणाच्या लक्षातही येत नाही. त्यामुळं त्याने बहुतांश खून ऊसाच्या शेतातच केले.
बरेलीचा सिरीयल किलर आधी शेतात काम करणाऱ्या महिलांशी बोलायचा आणि नंतर थेट त्यांना सेक्ससाठी विचारायचा. पोलिसांनी सांगितलं की महिलांनी नकार दिल्यास कुलदीप त्यांना शेतात नेऊन मारून टाकायचा. इतकंच नाही तर कुलदीप मृत्यूनंतर महिलांच्या गळ्याला साडीने बांधायचा. यामागचं कारणही कुलदीपनं यावेळी पोलिसांना सांगितलंय. तो म्हणाला, यामागचं कारण आहे की महिला कदाचित जिवंत राहू नये आणि मी अडचणीत येऊ नये म्हणून मी त्या महिला पूर्ण मेल्या आहेत किंवा नाही याची खात्री करण्यासाठी पुन्हा त्यांचा गळा आवळत असे. मित्रांनो, हे सगळं ऐकल्यानंतर खरं तर आमच्याही मनामध्ये धडकी भरली, कारण एक नाही, दोन नाही, तर तब्बल 10 महिला आणि ह्या 10 महिलांचा खून या सिरियल किलरने केला होता. खरं तर ही घटना इतकी भयावह वाटते तितकीच ती क्रूर पण वाटते. तुम्हाला या सिरियल किलरबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका.